टीव्ही मालिका बालिका वधू ते बारावी फेल या चित्रपटापर्यंत आपल्या दमदार अभिनयाने चाहत्यांच्या मनावर जिंकणारा विक्रांत मॅसीने निवृत्तीची घोषणा करत आपल्या चाहत्यांना धक्का दिला. अभिनेता विक्रांत मॅसीचा द साबरमती रिपोर्ट नुकताच प्रदर्शित झालाय. या चित्रपटाच्या दरम्यान विक्रांत मॅसीने निवृत्तीची घोषणा केली आहे आणि त्याने बॉलिवूडला रामराम केलाय. विक्रांतने सोशल मीडियावर एक पोस्ट करत निवृत्तीची घोषणा केली. आपल्या पोस्टमध्ये त्याने चाहत्यांचे आभार व्यक्त करताना म्हटलंय की गेले काही वर्ष आणि त्यापूर्वीची वर्ष खूप चांगली होती. तुमच्या पाठिंब्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं आभार मानू इच्छितो. पुढे विक्रांत मॅसी म्हणतो की आता आयुष्यात पुढे जाताना मला जाणवलं की एक वडील, एक पती, एक मुलगा आणि एक अभिनेता म्हणून माझी घरी परतण्याची वेळ आली आहे. दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही मला शेवटचं पडद्यावर पाहणार आहात. शेवटचे दोन चित्रपट आणि अनेक वर्षाच्या सुंदर आठवणीमधल्या सर्व गोष्टींबद्दल धन्यवाद. विक्रांत मॅसीच्या कारकिर्दीबद्दल सांगायचं झालं तर छोट्या पडद्यावर उत्कृष्ट अभिनय केल्यानंतर त्याने ओटीटी मध्ये प्रवेश केला. मिर्झापूर आणि क्रिमिनल जस्टिस सारख्या वेब सिरीज मध्ये काम करून त्याला चांगलीच प्रसिद्धी मिळाली. बारावी फेल हा चित्रपट प्रदर्शित झाल्यावर अभिनेत्याच्या कारकिर्दीत बदल झाला. या चित्रपटाने प्रचंड कमाई करून चाहत्यांची मनं जिंकली. पण विक्रांत मॅसीची एकूण संपत्ती किती आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचंय का? हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एका मीडिया रिपोर्टनुसार विक्रांत मॅसीची एकूण संपत्ती वीस कोटी रुपये. एका चित्रपटासाठी अभिनेता सुमारे एक पूर्णांक दोन कोटी ते दोन कोटी रुपये पर्यंत घेतो. चित्रपटांव्यतिरिक्त तो अनेक मोठ्या ब्रँडशी देखील संबंधित आहे आणि जाहिरातींमधून त्याची भरपूर कमाई असते. एका जाहिरातीसाठी अभिनेता सुमारे पन्नास लाख रुपये मानधन घेतो. विक्रांत मॅसीने लग्नाच्या वेळी मुंबईत अलिशान अपार्टमेंट घेतलं होतं, ज्यामध्ये सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. मात्र या घराच्या किमतीबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. अलिशान घराव्यतिरिक्त विक्रांत मॅसीला महागड्या गाड्यांचाही शौक आहे. त्याच्या कार कलेक्शन मध्ये Volvo S ninety D four आहे, ज्याची किंमत साठ लाख रुपये एवढी आहे. याशिवाय मारुती सुझुकी डिझायर देखील त्याच्याकडे आहे. बारावी फेल या चित्रपटात उत्कृष्ट कामगिरी केल्यानंतर विक्रांत मॅसीचा द साबरमती रिपोर्ट हा नुकताच प्रदर्शित झाला, ज्यामध्ये दोन हजार दोन मध्ये घडलेली गोद्रा घटना दाखवण्यात आली आहे. या चित्रपटाने तितकी कमाई केली नसली तरी चाहते विक्रांतच्या अभिनयाचं कौतुक करतायत. आता या चित्रपटानंतर विक्रांत मॅसीने अभिनयाला अलविदा करण्याची घोषणा केली आहे, त्यामुळे अभिनेत्याचे चाहते निराश झाले आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.